घागर घेऊन पळण्याच्या शर्यतीत सुष्मिता कोळेकर विजयी. बिरदेव यात्रेनिमित्त धनगर समाजाच्या वतीने उत्साहात स्पर्धा पार. कोगनोळी बिरदेव यात्रेच्या पारंपरिक कार्यक्रमांतर्गत धनगर समाजाच्या वतीने आयोजित पाण्याने भरलेली घागर डोक्यावर घेऊन पळणे या अनोख्या शर्यतीत सुष्मिता सोया कोळेकर हिने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. पारंपरिक वेशभूषेत आणि मोठ्या उत्साहात महिलांनी सहभाग नोंदवला. या शर्यतीत सरिता करसिद्ध बडंगर हिने दुसरा, लकव्वा विठ्ठल ऐडके हिने तिसरा, सरिता हेरवाडे हिने चौथा तर भागुबाई गावडे हिने पाचवा क्रमांक मिळवला. भूमिपूजन तुकाराम बनकर यांच्या हस्ते पार पडले. स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण संजय कोळेकर, बिरू कोळेकर, शिंगाडी कोळेकर, अजित कोळेकर, रावसाहेब ऐडके, बाळू कोळेकर, गुंडू गोरडे, भागजी कोळेकर व विठ्ठल कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यात्रेच्या उत्साही वातावरणात या पारंपरिक स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
Ritika traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli, जी. बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.